मुख्यमंत्र्याचा गणपती करू आम्ही, उठून शिरून टाकू समुद्रात. तुमच्या बापाचं राज्य साल्यावर तुमचा संडास बाथरूम पाच लाखाचा, आमचं घर सव्वा लाखाचं. लाज नाही वाटत का तुम्हाला? घेतली कावड निघाला महादेवावर. अरे महादेव त्रिशूल घालून दे ढुंगणात. सोबत का संभाजीराजासोबत का काँग्रेस सोबत का भाजप सोबत? म्हटलं आमची युती शेतकऱ्यासोबत. खरं जावं, हम किसान के साथ युती करेंगे, मजदूरों के साथ युती करेंगे और फिर लढेंगे. तुम्ही सोबत आहे का नाही मला माहित नाही, कोणीच हवाई म्हणत नाही, असे भारी लोक आहे. अरे तुम्ही सोबत आहे का नाही आहे? काय आवाज आलाय? जेवण देता नाही का डॉक्टर? इंजेक्शन देऊन द्यायचं होतं. अरे सोबत आहे का नाही आहे? असा आवाज पाहिजे. का घरी गेल्यावर आनंद वांदा, मला मामाच उभा आहे म्हणून ये टोले मग Bacchu Kaduचे. मी तिकडे यवतमाळले भाषण दिलं, भाषण चांगलं झालं. एक जण भेटला म्हणे बच्चू भाऊ तुमचे विचार लई मस्त आहे म्हणे, बम लढता म्हणे, विधानसभेला चांगलं बोलता म्हणे, सामान्य लोकांची सेवा करते. म्हटलं मग धुळं कुठं अडलं? नाही मला काका बीजेपीचा आहे म्हणे. म्हटलं घे मग टोले, मला टोले घेऊ दे, तूही टोले घेऊन दोन आमदार घेऊन फिरतोय तरी विधानसभेमध्ये घाम फोडल्याशिवाय राहत नाही शेतकरी शेतमजुराच्या प्रश्नावर. आणि मग जर दोन तीन दहा पंधरा वीस आमदार आले तर मग मुख्यमंत्र्याचा गणपती करू आम्ही, उठून शिरून टाकू समुद्रात. त्याच्यासाठी तुमची साथ पाहिजे, त्याच्यासाठी तुमचे आशीर्वाद पाहिजे. ही लढाई कष्ट करणाऱ्यांची आहे. ही लढाई त्या एसटीत असणाऱ्या ड्रायव्हरला बारा हजार रुपये महिना आणि कलेक्टरच्या गाडीवर असणाऱ्याला पंचेचाळीस हजार रुपये महिना. म्हणजे तू एक माणसाला घेऊन जातो तुला पंचेचाळीस हजार रुपये महिना भेटते. आमची एसटी पन्नास लोकांना घेऊन जाते त्याला बारा हजार रुपये महिना भेटते. अरे सालो तुम्हारे बाप का राज है, Bacchu Kadu अभी जिंदा है. उखाड़ के फेंकना इन लोगों को, उखाड़ के फेंकना. तुमच्या बापाचं राज्य सालो तुमचा संडास बाथरूम पाच लाखाचा, आमचं घर सव्वा लाखाचं. लाज नाही वाटत का तुम्हाला? हे कोणी विचारत नाही. घेतली कावड निघाला महादेवावर. अरे महादेव त्रिशूल घालून दे ढुंगणात. मित्रों, लड़ाई तो इन बात की होना है, जाति के जात के नाम पर चुनाव आने वाले, चुनकर आने वाले बहुत है, लेकिन कामाच्या भरोशावर लढणारा कार्यकर्ता गाव खेड्यात उभा करायचा.